धामणगाव नगरीत विजयादशमीचा उत्सव उत्साहात आणि अनुशासनात साजरा झाला. हिंदू संस्कृतीचा पराक्रम, ऐक्य आणि संघटन याचे दर्शन घडविणारा हा सोहळा खत्री जिनिंग अँड प्रेसिंग परिसरात पार पडला. या प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने विदर्भ प्रांत सहकार्यवाह अजय नवघरे यांनी मार्गदर्शन करताना हिंदू धर्म हा फक्त धर्म नसून जीवनपद्धती असल्याचे सांगितले. भारत माझा, मी भारताचा आणि भारताच्या कल्याणासाठी झटणारा म्हणजे हिंदू असा संदेश देत त्यांनी युवकांना सशक्त संघटन होऊन राष्ट्रनिर्मितीसाठी कार्य करण्याचे आवाहन केले. क्लोजिंग.
धामणगाव नगरीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन खत्री जिनिंग अँड प्रेसिंग येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी amravati जिल्हा संघचालक विपिन काकडे तर नगर कार्यवाह चेतन पोळ यांनी प्रास्ताविक परिचय आणि आभार मानले. या प्रसंगी विदर्भ प्रांत सहकार्यवाह अजय नवघरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की हिंदू हा सीमित धर्म नाही तर सार्वभौम विचार आहे. जो राष्ट्रभक्त आहे तोच खरा हिंदू. ते पुढे म्हणाले की संघाचे कार्य हे सशक्त समाज आणि सुसंस्कृत राष्ट्र उभे करण्यासाठी समर्पित आहे. शस्त्रपूजन म्हणजे हिंसा नव्हे तर स्वरक्षण आणि धर्मरक्षणाचा संकल्प आहे, असे स्पष्ट करत त्यांनी हिंदू समाजाने आपल्या परंपरा, संस्कृती आणि श्रद्धेचे रक्षण करण्यासाठी सजग राहावे असा संदेश दिला. नवघरे पुढे म्हणाले की संघाच्या शताब्दी वर्षापर्यंत एक सशक्त शक्ती उभी राहिली आहे. देशातच नव्हे तर विदेशातही संघाचे कार्य विस्तारले आहे. यावर्षी गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या जयंतीनिमित्त त्यांनी त्यांच्या बलिदानाची आठवण करून दिली आणि हिंदवी चादर म्हणून त्यांचा गौरव केला. ते पुढे म्हणाले की 22 जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिरातील प्राणप्रतिष्ठापन आणि प्रयागराजातील लाखो श्रद्धाळूंचे गंगाशास्त्र हे हिंदू जागृतीचे द्योतक आहे. तसेच एप्रिल 2025 मधील पहलगाम घटनेनंतर ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने जगासमोर आपली शक्ती दाखवून दिली आहे, असेही त्यांनी नमूद केले. जेव्हा आपण हिंदुत्व विसरलो तेव्हा आपण विघटित झालो. आता समाजातील रावण, कंस सारख्या उपद्रवी आणि आतंकवादी प्रवृत्तींविरुद्ध ठामपणे उभे राहण्याची वेळ आली आहे. स्वामी विवेकानंद आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी फक्त 100 सशक्त युवकांची मागणी केली होती. असे युवक जर उभे राहिले तर भारताकडे कोणाच्याही वाईट नजरेने पाहण्याचं धाडस होणार नाही, असे नवघरे यांनी आवर्जून सांगितले. कार्यक्रमाच्या निमित्ताने शहरातून शेकडो स्वयंसेवकांचे भव्य पथसंचलन काढण्यात आले. घोषणांनी संपूर्ण धामणगाव दुमदुमले. नागरिकांनी पुष्पवर्षाव करून पथसंचलनाचे स्वागत केले. स्वयंसेवकांनी आकर्षक प्रात्यक्षिके सादर करून उत्सवाचे औचित्य साधले आणि विजयादशमीचा उत्सव साजरा केला.
धामणगाव नगरीतील विजयादशमी उत्सवाने पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे की राष्ट्रभक्ती, संस्कार आणि संघटन या तीन घटकांवरच सशक्त भारताची पायाभरणी होते. संघाच्या या प्रेरणादायी संदेशातून युवकांना राष्ट्रनिर्मितीच्या वाटेवर चालण्याचे बळ मिळाले आहे.